मोदींच्या कार्यकाळामध्ये देश भ्रष्टाचारमुक्त झाला, खासदार धनंजय महाडिक यांचं प्रतिपादन. शिरोळ येथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता मेळाव्यात खासदार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून आणण्याचा निर्धार. गरिबी हटावचा नारा देणाऱ्या काँग्रेस नेत्यांनी गरिबी हटवली नसून स्वतःची घरं भरली, तसेच टू जी थ्री जी व स्पेक्ट्रम सारख्या घोटाळ्यांची मालिकाच लावली होती. मात्र गेल्या दहा वर्षात पंतप्रधान मोदींच्या कार्यकाळामध्ये भारत देश भ्रष्टाचारमुक्त झालाय. येणारी लोकसभेची निवडणूक हे देश सुरक्षित ठेवणाऱ्यांच्या मुलांचे भविष्य व विकसित भारत भारत घडविणाऱ्यांच्या हाती देण्याची आहे. तरी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी हातकणंगले लोकसभेचे उमेदवार धैर्यशील माने यांना विजयी करण्याचं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं. ते शिरोळ येथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता महामेळाव्यात बोलत होते. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी मंत्री चंद्रकांतदादा पाटील होते. खासदार महाडिक पुढे म्हणाले की भविष्यकाळात छोट्या छोट्या खेड्यांचं रूपांतर शहरात होणार असून खेडी विकसित होणार आहेत. पंतप्रधान मोदींनी दहा करोड घरात गॅस दिलेत, तर ऐंशी करोड जनतेला देशात मोफत धान्य वाटप सुरू आहे. अध्यक्षस्थानावरून बोलताना मंत्री चंद्रकांतदादा पाटील म्हणाले की काँग्रेस पक्षाकडून संविधान बदलणार असा गैरसमज पसरवण्यात येत आहे, मात्र संविधान बदलणार नाही. मोदी सरकारनं आंबेडकरांचे पाच ठिकाणी तीर्थक्षेत्र म्हणून घोषित केली आहेत. असं असताना मोदी सरकार संविधान बदलेल का, असा सवाल त्यांनी यावेळी केला. मेळाव्यास माजी आमदार सुरेश हळवणकर, गुरुदत्त साखर कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव माने, विजय भोजे, भाजपा जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख सतीश मलमे, माजी भाजपा जिल्हाप्रमुख हिंदुराव शेळके, इचलकरंजी नगरसेवक मिश्रीलाल जाजू, गुरुदत्त साखरचे मॅनेजिंग डिरेक्टर राहुल घाटगे, भारतीय युवा मोर्चाचे अरविंद माने, शेतमजूर संघटनेचे अध्यक्ष सुरेश सासनी, भाजपा तालुकाध्यक्ष मुकुंद गावडे, अनवर जमादार, माजी नगराध्यक्षा नीता माने, ॲडव्होकेट सो डॉक्टर सोनाली मगदूम, माधुरी ताकारी, छाया सूर्यवंशी, विजय झुटाळ, माधुरी ठाकरे, पुष्पाताई पाटील, तेजश्री पाटील, चांदसाहेब कुरणे, शिवसेना तालुका प्रमुख उदय जुटाळ तसेच शिरोळ विधानसभा मतदारसंघातील भाजपा पदाधिकारी व हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. शेतमजूर संघटनेचे अध्यक्ष सुरेश सासने यांनी संघटनेच्या वतीनं लोकसभा निवडणुकीत माझ्या उमेदवारीसाठी जाहीर पाठिंबा दिला. शेतकऱ्यांसाठी लढणारे नेते बरेच आहेत, पण शेतमजुरांसाठी राबणारा नेता यांनी मला पाठिंबा देण्यासाठी आजारी असून सुद्धा इथपर्यंत आला, त्यांचा मला अभिमान आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.
देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणात होत, रस्ते होत आहेत, ब्रिजेस होत आहेत, डॅम्स होत आहेत, विमानतळ होत आहेत. कोल्हापूर सुद्धा विमानतळ मोदीजींनी दोनशे चौऱ्याहत्तर करोड रुपये देऊन कोल्हापूर विमानतळ बनवलं. कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनसाठी पंचेचाळीस करोड रुपये दिले. सातारा कागलसाठी साडेतीन हजार करोड रुपये, संकेश्वर बांद्यासाठी बावीसशे करोड रुपये, कोल्हापूर रत्नागिरीसाठी पंधराशे कोटी रुपये, बास्केट ब्रिज एकशे सत्तर कोटी रुपये. काय काय दिलं नाही. आणि मग बाकीचा पाडा सगळा घाटगे साहेबांनी वाचून दाखवलाय की विकास गंगा पार त्यांच्या कारखान्यापर्यंत गेलेली आहे रस्त्याच्या रूपाने. म्हणजे हे कधी आम्ही पाहिलं नव्हतं, आम्ही ऐकलं नव्हतं, बघितलं नव्हतं. एवढा निधी आज मोदींच्या विकसित भारतामुळे इथं आलेला आहे. आणि मी तुम्हाला हेही सांगतो, या दहा वर्षामध्ये, आज दोन हजार चोवीस चालू आहे, बरोबर दहा वर्षांना दोन हजार चौतीस साली या भारतामध्ये एकही खेडेगाव तुम्हाला दिसणार नाही. ही सगळी गावं छोटी छोटी सगळी शहरांमध्ये रूपांतर होणार आहे. सगळ्या सुविधा असणार आहेत तिथं. रस्ते, लाईट, पाणी मागावं लागणार नाही. हॉटेल्स असतील, मॉल्स असतील, थिएटर्स असतील, छोटे छोटे इंडस्ट्रियल पार्क्स असतील, I T parks असतील, रोजगाराची सुद्धा आपल्याला चिंता करावी लागणार नाही. असा विकसित भारतचा संकल्प सुरू आहे. आणि या सगळ्या विकसित भारतच्या यात्रेमध्ये आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहोत. आपण हे घडवायचं आहे आणि हे घडवण्यासाठी ही तारीख सात आहे. सगळेजण आम्ही कमळ घालतोय, परंतु यावेळच्या या निवडणुकीमध्ये मोदीजींना पंतप्रधान बनवण्यासाठी मोदीजींचं चिन्ह धनुष्यबाण आहे. नाहीतर मशीनवर जाऊन कमळ शोधत बसतील. यावेळी मशीनवर धनुष्यबाण बघायचं. एक धैर्यशील मानेसारखा तगडा तरुण उमेदवार आपल्याला महायुतीनं दिलेला आहे. अशा या युवकाला विकसित भारतच्या संकल्प यात्रेमध्ये पाठवण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज होऊया. आजपासून सात तारखेपर्यंत मोदीजींना पंतप्रधान बनवण्यासाठी जेवढा काही प्रचार आणि प्रसार या धनुष्यबाणाचा करता येईल तो करून धैर्यशील मानेंना आशीर्वाद द्या. एवढी विनंती.